नमस्कार मित्रांनो, मी कृष्णा अत्रे आणि आपण बघत आहात माझा संवाद. हिंदीमध्ये एक वाहत म्हण, मुशारा वगैरे म्हणलं जातं, असे आहे की शेर अकेला आता है और सुअर या कुत्ते झुंड में आते हैं, अशी ती म्हण वापरली जाते की एका जणाच्या विरुद्ध लढण्यासाठी जर दहा पंधरा जण जर एकत्र आले किंवा त्याच्या विरुद्ध तुटून पडले एका जणावर तर ती म्हण वापरली जाते, अशा प्रकारची ती म्हण आहे. मित्रांनो, अशीच म्हण कदाचित आज उद्या किंवा सातत्याने आपल्याला ऐकायला येणार आहे. कारण एक बातमी ऐकण्यात आली परवा दिवशी टी व्ही नाईनवर, काल का परवा दिवशी ऐकण्यात आली. आता ती खरी आहे खोटी आहे माहीत नाही, परंतु त्यांच्या सूत्रांच्या आधारे अशी एक बातमी आली की ह्या टी व्हीच्या किंवा प्रसारमाध्यमांना बाईट देण्यासाठी भाजपाने दहा नेत्यांची फळी उभी केलेली आहे. आता इतक्या दिवस हे भाजपचे खोटे नॅरेटिव्ह खोटे नॅरेटिव्ह म्हणून आरडत होते, खोटे नॅरेटिव्हने आमचा लोकसभेमध्ये पराभव झाला असं ते सातत्याने सांगत होते. आता ते खोटं नॅरेटिव्ह उभं करण्यासाठी की खरं नॅ खोटं नॅरेटिव्हला तोड देण्यासाठी या दहा जणांची फळी उभी केली काय माहीत नाही मित्रांनो. परंतु त्या नेत्यांची नावं आपण ऐका जरा, म्हणजे आपल्याला पण वाटेल की आता हे नेते आणि ते म्हटलं ना झुंड शेर अकेला, आता तर अकेला शेर म्हणजे कोण, तर संजय राऊत साहेब. आपल्याला माहीत असेल सकाळी सकाळी संजय राऊत साहेबांचा, आता ते सगळे भोंगा म्हणतात, परंतु सगळे मीडियावाले संजय राऊत साहेबांच्या ऑफिस पुढं किंवा घरापुढं उभे असतात आणि सकाळी सकाळी काय बातमी देतात, काय ते नॅरेटिव्ह सेट करतात आणि दिवसभर त्याच्यावर त्या बातम्या, डिबेट वगैरे वगैरे ते <clears throat> सांगण्याचं ता सुरुवात करतात आणि दिवसभर संजय राऊतची बातमी सगळ्या मीडियावर गाजत राहते आणि त्याला उत्तर देता आता महायुतीच्या आघाडीच्या नेत्यांना फेस येतो किंवा त्यांचे जे काही नितेश राणे, निलेश राणे त्याला काय ते उत्तर देतात वगैरे वगैरे आपण बघितलं असेल मित्रांनो. परंतु त्याचा प्रभाव पडत नाही, कारण मीडिया हा सगळा महाविकास आघाडीच्या बाजूने असल्यामुळं निलेश राणेंच्या जे काही त्यांनी त्या संजय राऊतांच्या वक्तव्याला विरोध किंवा त्याला तोड देण्यासाठी, त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी जी काही बैठ का पत्रकार परिषद घेतलेली असते त्याचा प्रभाव पडत नाही. परंतु मित्रांनो, आता ही दहा जणांची फौज भाजपाने विधानसभेच्या निवडणुकीसाठी उभी केलेली आपण बघितली असेल, बघत असाल, त्याच्या बातम्या कदाचित तुम्ही ऐकल्या असेल. आता या दहा पैकी चार जण सकाळी मीडियाला बाईट देणारे किंवा मीडियाशी इंटरॅक्शन करणारे, मीडियाशी बोलणारे, ते पहिले म्हणजे सकाळी बोलणारे पंकजाताई मुंडे, आशिष शेलार, रावसाहेब दानवे आणि प्रवीण दरेकर हे चार जण सकाळी बोलणारे.
आता या चार संजय राऊतांच्या अगोदर यांचा मुद्दा काय असेल किंवा त्यांचं स्ट्रॅटर्जी काय असेल किंवा नॅरेटिव्ह काय असेल ही पाहण्याची गंमत असणार आहे मित्रांनो. त्याच्यानंतर संध्याकाळी जे काही बोलणार आहे त्यापैकी पाच जणांचे नावं त्यांनी सांगितलेले, सहावा काय त्यांनी सांगितले तो कदाचित गुप्त असेल, पण ते पाच पैकी सुधीर मुनगंटीवार आहे, गिरीश महाजन आहे, अतुल भातखळकर आहे, अशोक चव्हाण आहे आणि माधव भंडारी आहे. हे नेते मीडियाला आपली बाईट, भाजपचं जी काही विचारधारा आहे किंवा याचं हे सांगणार आहे सर्व. तर यामध्ये सगळ्यात नाव ऐकून आनंद वाटला तो म्हणजे मांद माधव भंडारी साहेबांचा. मागं पाच दहा वर्षापूर्वी आपण माधव भंडारी साहेबांचं टी व्हीवरचं वक्तव्य किंवा त्या डिबेटमध्ये असलेले त्यांचे मुद्दे आपण ऐकले असाल. एकटे एकटे माधव भंडारी सगळ्या जणांना पुरून उरत होते, इतकं ते स्पष्टता आणि आपलं भाजपाची विचारधारा मांडण्यामध्ये यशस्वी होत होते. परंतु चौदा नंतर काय झालं, माधव भंडारींना आडगळीत टाकण्यात आलं, त्यांच्यावर अन्याय झाला आणि कदाचित आता भा भाजपाचे डोळे उघडले असेल की जे काही उसने प्रवक्ते त्यांनी आणलेले होते वेगवेगळ्या पक्षातून ते काही कामाचे नाही असं त्यांना कदाचित वाटले असेल. आता त्याच्यात अशोक चव्हाण सुद्धा काँग्रेसचे, आता ते काय भाजपाची विचारधारा सांगणार का भाजपाचे हे सांगणार, तो एक प्रश्नचिन्ह आहे मित्रांनो. परंतु या सगळ्यांना सगळेजण भाजपाची जी काही विचारधारा म्हणा, मुद्दे म्हणा किंवा पुढच्या निवडणुकीमध्ये आपण कशा प्रकारे हे करणार आहोत या सगळ्याला ते मीडियामध्ये बाईट देणार आहे, ते सांगणार आहे. आता संजय राऊत साहेबांना एकट्याला उत्तर देण्यासाठी ही सगळे दहा जणांची फौज उभी राहणार आहे असं म्हटलं जातं. देव जाणे काय माहीत नाही मित्रांनो, पण संजय राऊत साहेब म्हणणारच आहे की अकेला शेर क्या कर सकता है, बरोबर आहे की नाही? म्हणून संजय राऊतांना उत्तर देण्यासाठी दहा जणांची फौज भाजपाला उतरावं लागली. पण आता सगळ्यात मोठा प्रश्न आहे मित्रांनो, हे भाजपचे दहा झाले, आता हे दहा जण महायुतीचं सरकारचं प्रवक्तेपद सांगणार का त्यांची विचारधारा किंवा त्यांनी जे काही काम केलं ते लोकांना सांगणार की भाजप कशा प्रकारे आपली विचारधारा घट्ट आहे आणि जे काही फोडतोड केली ते कशी योग्य आहे ते सांगण्याचा प्रयत्न करणार आहे का काय माहीत नाही मित्रांनो. परंतु अशोक चव्हाणचं नाव ऐकून थोडासा धक्का बसला, कारण ते भाजपचे पहिल्यापासूनचे सदस्य नाही किंवा संघाचे कार्यकर्ते नाही, ते कसं काय भाजपची विचारधारा सांगू शकता हा एक प्रश्न आहे. परंतु त्यांचं पण नाव त्याच्यामध्ये आहे. आणि मित्रांनो सगळ्यात महत्त्वाची म्हणजे आता शिंदे साहेबांचा गट जो शिवसेना ओरिजिनल म्हणून त्यांना मान्यता मिळाली त्यांचे किती जण असणार आहे माहीत नाही. त्यानंतर अजितदादांचा गट आहे, त्यांचे प्रवक्ते, त्यांचे मीडिया पर्सन कोण असणार आहे हे पण माहीत नाही. परंतु असं म्हणतात की आता ह्या तिन्हींचं समन्वय होईल का, यांचे दहा जण का कदाचित शिंदे साहेबांचे दहा जण असतील, कदाचित अजितदादांचे दहा जण असतील, जर तीस जण एक नॅरेटिव्ह घेऊन उभे राहिले तर ठीक, पण त्यात काय एकामेकाचीच एकामेकाकडे बोट दाखवणं किंवा एकामेकांना खोडून काढण्याचा प्रयत्न जर झाला तर या सगळ्याचा बट्ट्याबोळ होण्यास वेळ लागणार नाही मित्रांनो. विशाळ गडावून आपण बघितलं असेल त्याचं भाजपचे प्रवक्ते एक सांगतात, शिंदे साहेबांचे एक सांगतात, अजितदादांचे प्रवक्ते त्याला दुःखद घटना म्हणतात. म्हणजे त्यांची एक वाक्यता दिसून येते आणि त्याचं सगळं नॅरेटिव्ह फेल होऊन जातो. म्हणून हा एक मुद्दा आहे मित्रांनो. आता हे तीन जणांची महायुती आहे, या तीन जणांच्या महायुतीच्या प्रवक्त्यांची एक वाक्यता असणार आहे का? त्यांचे जे काय मुद्दे आहे ते सांगणार आहे का? आता शिंदे साहेब सांग शिंदे साहेबांचे प्रवक्ते अगदी प्रकर्षाने मांडतील की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना किंवा आता लाडका भाऊ योजना आलेला आहे, असे अनेक मुद्दे त्यांनी सांगणार आहे. ते भाजपचे काय सांगणार आहे? म्हणजे हे प्रवक्ते सरकारचं जे काही चांगले कामं केले ते सांगणार आहे का विचारधारांची लढाई करणार आहे, याचं काही स्पष्टता नाही मित्रांनो. आपल्याला माहीत असेल की उद्धव ठाकरे साहेब साहेब मुख्यमंत्री असताना त्यांचे जे प्रवक्ते होते काँग्रेसचे माझ्या मते सचिन सावंत, नवाब मलिक आणि आपले संजयराऊत साहेब, हे जे काही सकाळी बोलायचे त्याच्यावरच अख्खं दिवसभर त्यांची डिबेट चालायची. आणि ह्या सगळ्यांच्या त्या तिघांच्या नॅरेटिव्हला उत्तर देता जाता भाजप किंवा त्यावेळेस विरोधी पक्षातले ते त्यांची तारा तारांबळ उडून जायची भाजपची, काय त्याला हे जायचं. आणि अडीच वर्ष आपण तो खेळ बघितला मित्रांनो. त्यामुळं अडीच वर्ष भाजपचे प्रवक्ते म्हणा किंवा त्यांची धुरणी म्हणा सगळे चाचपडत होते आणि त्याच्यातूनच पुढचे सगळ्या गोष्टी घडल्या आपण बघितलं असेल. परंतु आता नॅरेटिव्हचा खेळ, नॅरेटिव्ह किती महत्त्वाचा असतो हे विधा लोकसभेच्या निवडणुकीने दाखवून दिलेलं आहे. त्या सगळ्याला प्रत्युत्तर म्हणून कदाचित या दहा जणांची फौज भाजपने उतर उतरवलेली दिसते. त्यात आशिष शेलार, पंकजाताई यांचं यांचे आहे, प्रवीण दरेकर आहे. आता प्रत्येकाला माझ्यामध्ये वेगवेगळी भूमिका दिली असेल, म्हणजे काय आशिष शेलार, प्रवीण दरेकर, रावसाहेब दानवे हे सगळे मराठा नेते आहे. आणि आज ज्या मराठा आंदोलनाचं वारं घोंघवतंय, ज्या प्रकारे ते फडणवीस साहेबांना टार्गेट करतात मनोज जरांगे, त्याला उत्तर देण्यासाठी कदाचित ह्या नेत्यांची सकाळी सकाळी निवड केली असेल. गिरीश महाजन झालं, अतुल भातखळकर झाले आणि सुधीर मुनगंटीवार, आता हे काय सांगणार याची मोठी, अतुल भातखळकर एक चांगल्या प्रकारे बोलतात, परंतु गिरीश महाजन चं ततममच होतं ते काय, पण सगळ्यात त्यांच्यामध्ये सगळ्यात उत्कृष्ट प्रवक्ते जर किंवा त्यांची भूमिका मांडण्यास एक नंबर असेल तर ते माधव भंडारी आहे. म्हणून माधव भंडारीवर सगळ्यात जास्त मोठी जबाबदारी आहे की संजयराऊत साहेबांचे जे काही नेरेटिव्ह आहे किंवा जो काय भोंगा आहे तो बंद करण्याची ताकद एकट्या माधव भंडारीमध्ये आहे. कदाचित तुम्हाला अतिशयोक्ती वाटेल, परंतु त्यांच्या मागचे काळातलं आठवून बघा मित्रांनो, कशा प्रकारे ते डिबेट चालत होत्या, कशा प्रकारे ते उत्तरं देत होते. म्हणून आता हे दहा जणांची फौज एका जणासंग एका जणांच्या विरुद्ध लढणार आहे का? कदाचित महाविकास आघाडीचे पण त्यांनी प्रवक्ते घोषित केले असेल. सचिन सावंत परत बाया सवरून उभे आहे, पृथ्वीराज चव्हाण पण बऱ्यापैकी आता मीडियामध्ये यायला लागलेले आहे. आता शरद पवार साहेबांचे काय काय त्यांचे प्रवक्ते कोण आहे अजून काय, पण ते स्वतःच बऱ्यापैकी हँडलिंग करतात मीडिया, त्यामुळं या सगळ्या गोष्टी आहे. म्हणून जे अकेला शेर आता आहे आणि भीड में तो कुत्ते आते अशी जी मुहावरा मी ऐकवला त्यामुळे तो ऐकवला. विषय जर तुम्हाला पटत असेल मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.